10 ते 12 तासांचा प्रवास करून मी घरी पोहोचले. घरी पोहोचल्याबरोबर शूजही नाहीत काढले, डायरेक्ट मी माझ्या बॅकयार्डमध्ये आले. गेली 4 दिवस मन हुरहुरत होतं की बागेतील सगळी झाडं सुकून गेली असतील, कारण 20 दिवस झालं मी घरी नाही आहे. त्यामुळे आता बाग सगळी सुकलेली पाहायला मिळेल. परंतु घरी आल्यानंतर न लाल लाल टोमॅटो, हिरव्यागार भाज्या बघून माझं मन ताज्या भाज्यांसारखंच टवटवीत झालं आणि सगळा प्रवासाचा थकवा निघून गेला. लाल लाल टोमॅटो सगळे काढून घेतले. पालकही खूप मोठा वाढलेला होता. तर म्हटलं आता आपल्याला लगेच सुपर मार्केटमध्ये जाण्याची घाई नाही आहे. आजच्या ताज्या भाजीची आपली सोय झालेली आहे. मस्त ताजा ताजा पालक काढून घेतला. गरगट्टा भाजी होईल इतका छान मोठा पालक वाढलेला आहे, त्यामुळे सगळा पालक काढून घेतला. आजूबाजूलाच मुलींचीही लुडबुड चालू होती. लाल लाल टोमॅटो खूप सारे काढले आणि खूप सारे लवकर टोमॅटो काढले नाही, त्यामुळे ते खराब झाले. पिकलेले टोमॅटो तसेच खराब झालेले तिथे सोडले. ताज्या ताज्या भाज्या काढून घेतल्या. युरोपमध्ये गेल्या आठवड्यात हीटवेव आली होती, त्यामुळे मला तेव्हापासूनच वाटत होतं की जेव्हा मी घरी जाईल तेव्हा सगळं गार्डन सुकलेलं असेल, कारण की गरमीने पाणी नाही दिलं की लगेचच भाज्या करपून जातील. परंतु घरी आले आणि बघितलं की अजून भरपूर सारं माझं गार्डन हिरवंगार आहे. त्यामुळे प्रवासातला माझा सगळा थकवा गेला. तुम्ही जगभर कितीही फिरलात आणि कितीही पंचपक्वान्नाचा आनंद घेतला असला तरी घरचं जेवण ते घरचं जेवण. मस्त ताज्या ताज्या पालकाची छान गरमागरम पालक भजी केली. खूप सारी भाजी होती, त्यामुळे गरगट्टा भाजी पण बनवली आणि ताज्या ताज्या चपात्या. खूप दिवसानंतर मुलींना घरचं ताजं ताजं जेवण मिळालं, त्यामुळे पटकन चपात्या झाल्याबरोबर प्रत्येकाला जेवायला वाढलं आणि घरच्या जेवणाचा आम्ही सगळ्यांनी मिळून आनंद घेतला. बागेतल्या आपल्या भाज्यांचा असा आस्वाद घेताना खूप मस्त वाटतं, सगळा शीण निघून गेला.